सत्याच्या आवाजासाठी सत्यवेद न्यूज.
नागपूर जिल्ह्यातील दिघोरी परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गायीची तस्करी करणाऱ्या व्यक्तीला विवस्त्र केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. पवनी भंडारा मार्गे गो तस्करीचे वाहन घेऊन येणाऱ्या आरोपीला काही गोरक्षकांनी पकडलं. गोरक्षकांनी त्याला पकडून विवस्त्र करून मारहाण केली आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यातील दिघोरी परिसरातून रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पवनी भंडारा मार्गे नागपुरात गो तस्करीचे वाहन घेऊन येणाऱ्या गोरक्षकांनी अडवलं. हिंदू प्रतिष्ठानचे स्वप्नील साळुंके आणि काही कार्यकर्त्यांनी गोतस्करी करणारी गाडी अडवली आहे. त्यानंतर गोरक्षकांनी आरोपीला हुडकेश्वर पोलीस स्टेशनपर्यंत विवस्त्र अवस्थेत नेलंय. विवस्त्र करताना हुडकेश्वर पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी देखील उपस्थित असल्याची माहिती आहे. यानंतर हिंदू प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये या घटनेबाबत तक्रार दाखल केली आहे. तसेच गोतस्कराला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. अलीकडेच रविवारी रात्री गोतस्करी करणाऱ्या एका ट्रकला आग लावून तीस जनावर दगावल्याची घटना घडली आहे. त्यामुळे गोतस्करीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असल्याचं वारंवार समोर येत आहे. सत्यवेद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.